नमस्कार मंडळी, काय मग कशा आहात? मजेत ना? स्वस्त खा आणि मस्त रहा. आज आपण वेगळी recipe घेऊन आलो आहोत, मेथीचा पराठा आणि बटाट्याची रस्सा भाजी. बघू शकता आपण किती सुंदर झालेत मेथीचे पराठे. मेथीची भाजी शक्यतो मुलांना कमी आवडते, कारण ती कडू लागते. अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना करून खाऊ घातली तर ती त्यानिमित्ताने ते खातील आणि कळणारही नाही की त्यांनी मेथीची भाजी खाल्ली म्हणून. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतले दोन वाट्या आणि एक छोटी वाटी डाळीचं पीठ घेतले, हिंग टाकले आणि कढीपत्ता आहे तो आपण हाताने तुकडे करून टाकले. थोडीशी पुदिन्याची पानं त्यामध्ये टाकली आहे, कसुरी मेथी कुस्करून टाकली आहे, हिरवी मिरचीचा ठेचा आणि लाल तिखट.